नमस्कार मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, मी गणेश पाटील स्वागत करतो आपल्या GTH मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण शासनाने नुकताच ई के वाय सी स करण्यासंदर्भातला जो अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जो जी आर जारी केलेला आहे त्या संदर्भातली आणि ई के वाय सी करण्यासंदर्भातली खूप अशी महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. चला आपण व्हिडिओचा मूळ मुद्दा बघूया. कारण ई के वाय सी करत असताना काही चुका आपल्याला टाळायच्या आहेत. कारण एक जरी चूक आपल्याकडून ई के वाय सी करताना जर झाली तर आपला जो पंधराशे रुपयाचा जो हप्ता आहे तो बंद होण्याची शक्यता आहे. तेव्हा ई के वाय सी आपल्याला कशी काळजीपूर्वक करायची आणि त्यानंतर कोणते मुद्दे आपल्याला सिलेक्ट करायचे आणि आपल्याला ई के वाय सी कधीपर्यंत करायची ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नुकतंच ई के वाय सी करण्यासंदर्भात शासनाने अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जी आर हा पारित केलेला आहे आणि वीस सप्टेंबरपासून पोर्टल हे सुरू करण्यात आलेलं आहे. Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in ही अधिकृत वेबसाईट शासनाने जारी केलेली आहे. पण प्रत्यक्षात ई के वाय सी करत असताना भरपूर प्रमाणात अडचणी ह्या येत आहेत आणि ई के वाय सी करण्यासाठीची जी मुदत आहे ती शासनाने दोन महिने ही दिलेली आहे. म्हणजेच वीस सप्टेंबरला जर हे पोर्टल चालू केलेलं असेल तर साहजिकच एकोणावीस किंवा वीस नोव्हेंबरपर्यंत आपल्याला ई के वाय सी ही करता येणार आहे. त्यासाठी शासनाने अशी अधिकृत अंतिम तारीख ही दिलेली नाही आहे. आणि ज्यावेळेस आपण ई के वाय सी करण्याचा प्रयत्न करतोय त्यावेळेस आपल्याला खूप अशा मोठ्या प्रमाणात अडचणींचा हा सामना करावा लागतोय. कारण बऱ्याच वेळ आपल्या पी सीवर, लॅपटॉपवर किंवा मोबाईलवर आपण लाडकी बहीण या पोर्टलवर ई के वाय सी करत असताना काही वेळेस ओ टी पी सेंड होत नाही. ओ टी पी सेंड झाला तर ओ टी पी टाकण्यासाठी आपल्याला तो कॉलम दिसत नाही. त्यानंतर पहिला टप्पा आधार प्रमाणीकरण झाल्यानंतर दुसऱ्या टप्प्यात आपल्याला वडिलांचा किंवा पतीचा आपला आधार नंबर टाकल्यानंतर तिथंसुद्धा आपल्याला ओ टी पी, अशा खूप साऱ्या मोठ्या प्रमाणात अडचणी या सर्वसामान्यांना तर येत आहेच, पण जे चांगले सी एस सी सेंटर धारक, त्यानंतर चांगलं वायफाय नेट वापरताय त्या लोकांनासुद्धा या अडचणींचा सामना करावा लागतोय. साहजिकच या सर्व अडचणी शासनापर्यंत म्हणजेच महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हे करण्यात आलेलं आहे आणि नक्कीच त्याच्यावर काहीतरी तोडगा निघून लवकरच ही साईट सुरळीत होईल आपण अशी अपेक्षा करूया. ई के वाय सी करत असताना सुरुवातीला आपल्याला Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटवर जायचं आहे. त्यानंतर सुरुवातीलाच आपल्याला लाभार्थ्याचा आधार क्रमांक आपल्याला त्यात टाकायचा आहे. लाभार्थ्याचा आधार क्रमांक टाकल्यानंतर खाली आपल्याला सहा अंकी कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर खाली आपल्याला आधार क्रमांक प्रमाणीकरण करण्यासाठी ओ टी पी सेंड करा यावर जो मी सहमत आहे या टॅबवर क्लिक करून ओ टी पी सेंड करा या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्याला एक ओ टी पी पाठवला जाईल आणि त्यानंतर ओ टी पीसाठी जो कॉलम असेल त्या ठिकाणी आपल्याला तो ओ टी पी टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर त्यानंतर दुसरं पेज उघडेल. अर्थात याच्यात शासनाने जी गाईडलाईन दिलेली आहे त्यात असं सांगितलेलं आहे की ज्यांची के वाय सी झालेली आहे त्यांना आपली के वाय सी पूर्ण झालेली आहे असा त्यावेळेस मेसेज येऊ शकतो. पण अद्यापपर्यंत म्हणजे कोणाचीही के वाय सी झाल्यानंतर साहजिकच पुढचं पेज हे उघडणार आहे. त्यानंतर पुढचं पेज जे उघडल्यानंतर त्यात आपल्याला पतीचं किंवा वडिलांचा आधार क्रमांक टाकून तो आपल्याला व्हेरीफाय करायचा आहे. त्यानंतर आधार नंबर टाकल्यानंतर तिथंसुद्धा आपल्याला जो रजिस्टर मोबाईल नंबर असेल त्याच्यावर एक ओ टी पी पाठवण्यात येईल. त्या ठिकाणी ओ टी पी टाकून त्यानंतर परत पुढचं पेज हे ओपन होणार आहे. पुढचं पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला त्यात सर्वप्रथम जात प्रवर्ग निवडा असं ऑप्शन दिसणार आहे. त्या ठिकाणी आपल्या जात प्रवर्ग निवडायचा आहे. त्यानंतरचा दुसरा सगळ्यात असा किचकट असा प्रश्न त्यात विचारला गेलेला आहे की आपल्या कुटुंबातील एखादी व्यक्ती सरकारी नोकरी, त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्था, त्यानंतर महामंडळ किंवा पेन्शनधारक नाहीत असा प्रश्न आपल्याला तिथं विचारलेला आहे आणि पुढे आपल्याला होय नाही हे टॅब दिलेले आहे. त्या ठिकाणी आपल्याला होय हा पर्याय निवडायचा आहे, कारण ह्या ठिकाणी बरेच जण कन्फ्यूज होत आहे. सुरुवातीला मी सुद्धा त्या प्रश्नाच्या बाबतीत कन्फ्यूज झालो आहे. त्यानंतर दुसरा तिसरा जो प्रश्न आहे त्यात विचारलेलं आहे की आपल्या कुटुंबातील दोनपेक्षा अधिक व्यक्ती लाभ घेत नाहीत असा विचारलेला आहे. त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला होय हा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. त्यानंतर आपल्याला सबमिट करायचं आहे आणि सबमिट करून आपली ई के वाय सी सक्सेसफुली झाली अशा हिरव्या कलरमध्ये एक मेसेज येईल. त्यावेळेस आपली ई के वाय सी ही पूर्ण होणार आहे. पण ही ई के वाय सी करत असताना आपल्याला अगदी पहिल्या टप्प्यालाच खूप प्रॉब्लेम येतो आहे. काही लोकांकडून सांगितलेले जा सांगितलं जातं आहे किंवा रात्री करा, बारा वाजता करा, एक वाजता करा किंवा पहाटे उठल्यावर लवकर करा, असं भरपूर लोकांकडून सांगितलं जात आहे. पण असं कुठेही काही न करता ज्यावेळेस पोर्टल हे सुरळीतपणे चालू होईल त्याचवेळी आपली ई के वाय सी करण्याचा हा प्रयत्न करा. कारण मी सुद्धा ही ई के वाय सी करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, मी पूर्ण दोन्ही स्टेप केल्यानंतर तिसऱ्या स्टेपला परत एरर आलेला आहे. म्हणजे जवळपास चार तास ई के वाय सी करण्यासाठी मी त्यात घा घालवले आणि शेवटपर्यंत माझी ती ई के वाय सी ही एकसुद्धा झालेली नाही. तर तुम्हीसुद्धा ज्या वेळेस पोर्टल सुरळीत चालू होईल त्याच वेळेस आपली ई के वाय सी करण्याचा हा प्रयत्न करा. अगदी घर बसल्या पाच मिनिटात तुम्ही ही ई के वाय सी ही करू शकतात. त्यानंतर ई के वाय सी करण्यासाठी कुठेही जाण्याची गरज नाही किंवा कोणालाही अतिरिक्त पैसे देण्याचीही गरज नाही किंवा कुठल्याही मध्यस्थाला पैसे देण्याचीही गरज नाही. अगदी घर बसल्या दोन मिनिटात तुम्ही आपली ई के वाय सी करू शकताय. त्यासाठी शासनाने जे अधिकृत पोर्टल दिलेलं आहे ते तर त्याची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच असेल. ज्यावेळेस सुरळीत चालू होईल त्यावेळेस तुम्हाला ते कसं करायचं आहे हे पूर्णपणे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात येईल. कारण आत्ताच जर तुम्हाला ते डेमोमधून संपूर्ण माहिती जर सांगितली तर परत तुम्ही त्याच वेबसाईटवर जाऊन आपली ई के वाय सी करण्याचा प्रयत्न करणार आणि त्यात तुमचा खूप असा वेळ जाईल आणि शेवटी मनस्तापसुद्धा आपल्याला सहन करावा लागणार आहे. आणि त्यानंतर मला काही महिला वर्गांचे फोनसुद्धा आले की दादा माझी ई के वाय सी करायची आहे, पण मग काही महिलांचे पती हयात नाहीत, विधवा महिला ज्या आहेत त्यांचेही फोन आले. त्यानंतर काही विधवा ज्या महिला आहेत त्यांचे वडीलसुद्धा हयात नाही. अशा अवस्थेत आपण कोणाचं आधार कार्ड त्या ठिकाणी टाकायचं आणि कोणाचं क प्रमाणीकरण हे कसं करायचं या संदर्भात सुद्धा विचारलं गेलं आहे. त्यानंतर ज्यावेळेस आपण लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला आहे त्यावेळेस आपण माहेरी म्हणजेच वडिलांकडे राहत होतो. त्यानंतर मध्यंतरी आपलं लग्न झाल्यानंतर आता सध्या पतीच्या नावाने आपण आधार कार्ड हे बनवलेलं आहे आणि अशा वेळेस आपण वडिलांचा आधार नंबर टाकून प्रमाणीकरण करायचं आहे किंवा पतीचा आधार नंबर टाकून प्रमाणीकरण करायचं आहे असा सुद्धा प्रश्न विचारला गेलेला आहे. तर या संदर्भातली जी अधिकृत माहिती आहे ही शासनामार्फत स्पष्ट केली गेलेली नाही. त्यामुळे ज्यावेळेस शासनामार्फत या संदर्भातली अधिकृत माहिती येईल त्यावेळेस नक्कीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून ही आपल्याला कळवण्यात येईल. तेव्हा आपल्याला ई के वाय सी करण्यासाठी दोन महिन्याचा अवधी हा दिला गेलेला आहे आणि जवळपास दोन कोटीपेक्षा अधिक महिलांची ई के वाय सी आपल्याला ही करायची आहे. सगळ्यात मोठी योजना असल्यामुळे साहजिकच याला दोन महिन्यापेक्षा अधिकसुद्धा कालावधी हा लागू शकतो. शेवटी दोन महिन्यात किती महिलांची के वाय सी होते याच्यावरच पुढचा निर्णय हा शासन घेऊ शकते. ते त्यामुळे सध्या तरी पोर्टल सुरळीत नसल्यामुळे कुठलीही घाई गडबड करू नका आणि चुकीचा फॉर्म भरून आपल्याला जो येणारा पंधराशे रुपयाचा हप्ता जो आहे तो बंद करून घेऊ नका. कारण तुम्ही जर आज के वाय सी केली म्हणजे उद्या तुमच्या खात्यात लगेच पैसे जमा होणार आहे असं काही नाही. तर साहजिकच तुम्ही ज्यावेळेस पोर्टल सुरळीत चालू होईल आणि शासनामार्फत एक डेमो व्हिडिओ देण्यात येईल त्याच वेळेस तुमची ई के वाय सी करण्याचा हा प्रयत्न करा. तस तर अशा प्रमाणात महिला वर्गांसाठी किंवा लाडक्या बहिणींसाठी खूप अशी महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तेव्हा तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर पुन्हा एकदा सांगतो, लाईक करा, इतरही आपल्या लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. याच्या संदर्भातलं अधिक जे पुढचं जे अपडेट येईल ते नक्कीच लवकरात लवकर आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.